पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
दूध मांगोगे तो खीर देंगे, अगर संविधान को हाथ लगाओगे तो चीर देंगे. यात्रेचा हा शेवटचा टप्पा, साधारण 30 जिल्हे या संविधान जागर यात्रेच्या माध्यमातून आम्ही फिरलो. या संविधान जागर यात्रेचा उद्देश सांगताना भाषणे तीस तीस होत आहेत, मुद्दे तेच तेच येत आहेत आणि आमच्या जीवनामध्ये या 30 दिवसामध्ये कधी नव्हे तो तोच तोचपणा आलेला आहे. अखेरच्या या पर्वामध्ये पोहोचताना आनंद होतो की आम्ही संघर्ष संविधान जागर यात्रा यशस्वीपणे पुढे ढकलत ढकलत नव्हे, अतिशय जोरदार जोमाने आणि वेगाने हा रथ आम्ही पुढे नेत आहोत. आम्हाला या ठिकाणी बोलायला वेळ कमी असतो. एक 10 मिनिटामध्ये मला माझे विचार मांडावे लागतील, त्यामुळे मी थेट मुद्द्यावर येण्याचा प्रयत्न करतो. ही संविधान जागर यात्रा या महाराष्ट्रामध्ये आयोजित करण्याची गरज का पडली आहे? पहिली गोष्ट अशी आहे की या संविधानाच्या बाबतीमध्ये आपण निरक्षर आहोत.
आपण गॉसिप पुस्तकं वाचतो, कादंबऱ्या वाचतो, नॉवेल्स वाचतो, पण ज्या संविधानावर आपलं संपूर्ण हक्क स्वातंत्र्य टिकलेलं आहे, ज्या संविधानामध्ये तुमच्या माझ्या मुक्तीचा मार्ग अधोरेखित केलेला आहे, हे संविधान आपण वाचलेलं नाही. आणि त्यामुळे संविधानाच्या विषयी जर कुठं काय काय कोणी बोललं तर ते आपल्याला सत्य वाटतं आणि आपण घाबरून जातो. जोपर्यंत बाबासाहेब आंबेडकर होते तोपर्यंत या देशातल्या गरीब, कष्टकरी, वंचित, पीडित नागरिकांना चिंता करण्याची गरज नव्हती. त्यांचं रक्षण करण्यासाठी बाबासाहेब एकटे खंबीर होते. परंतु बाबासाहेबांच्या नंतर ही जी उणीव आहे, ही उणीव या संविधानानं भरून काढलेली आहे. आणि त्यामुळं संविधानावर जर कुठली वेळ आली तर आपण गडबडून जातो. आणि यासाठी आपल्याला संविधान वाचण्याची गरज आहे. ही संविधान जागर यात्रा या ठिकाणी काढण्याचे दोन मुख्य कारण. एक तर हे संविधान अमृत महोत्सव वर्षामध्ये पदार्पण करत आहे आणि दुसरं, या संविधानावर प्रखर असे हल्ले होतात. ज्या संविधानाने या देशामध्ये 29 राज्य, 10 धर्म, 7,500 जाती, 2000 भाषा, 35 कोटी कुटुंब आणि 136 कोटी नागरिक, हजारो पंथ आणि हजारो संस्कृत्या गेल्या 75 वर्षापासून प्रेमाने एकत्र बांधून ठेवले या संविधान. हे संविधान कमकुवत असेल? या विविधतेने नटलेल्या देशामध्ये, माणसा माणसामध्ये भेद असलेल्या देशामध्ये, राज्या राज्यामध्ये विखुरलेल्या या देशाला या संविधानाने एकत्र घट्ट पकडून ठेवलं. ही संविधान हे अतिशय बळकट आणि जगातलं सर्वात उत्कृष्ट असं संविधान आणि हे संविधानाचं यश आहे. परंतु या संविधानाकडे राजकीय हेतुपोटी राजकीय पक्षाचे लोक, विशेषतः काँग्रेस पार्टीचे लोक, हे संविधान बदलणार आहे, हे संविधान रद्द होणार आहे, या देशामध्ये हुकुमशाही येणार आहे, या देशामध्ये मनुशाही येणार आहे, म्हणून वा या देशावर ओढलाट होणार आहे, अशा पद्धतीचा खोटा प्रचार करतात. आणि त्यामुळे देशामध्ये भीतीचं वातावरण आहे. विशेषतः वंचित आणि कष्टकरी आणि दलित लोकांच्या मध्ये याच्या संबंधी फार मोठी भीती निर्माण झालेली आहे आणि त्यांचं निराकरण करणं या संविधान जागर यात्रेचं मुख्य उद्दिष्ट आहे. खरंच संविधान बदलेल?
बदललं जाऊ शकतं संविधान? हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान आणि बाबासाहेब आंबेडकर हे फार मोठे महामानव, प्रकांड पंडित आणि जगातल्या विचारवंतामध्ये अव्वल दर्जाचे विचारवंत. हे संविधान लिहिताना त्यांनी देशाच्या बारीक सारीक गोष्टींचा विचार केलेला आहे. या देशातल्या अनेक विचारांच्या प्रवाहाचा त्यामध्ये समावेश केलेला आहे. ही संविधान लिहिताना गांधींचा विचार प्रवाह, नेहरूंचा विचार प्रवाह, एम एन रॉय यांचा विचार प्रवाह, हिंदू महासभेचा विचार प्रवाह आणि स्वतः डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराचा प्रवाह यांचा समावेश करताना त्यांनी तारेवरची कसरत करत हे संविधान लिहिलेलं आहे. या भारतीय संविधानामध्ये प्रत्येक माणसाचा आवाज म्हटलेला आहे, प्रत्येक विचाराचा प्रवाहाचा आवाज म्हटलेला आहे आणि त्यामुळे संविधान जे आहे ते संविधान व्यापक आणि विशाल, सर्वसमावेशक आणि त्यामुळे संविधानामध्ये उणीव असण्याचं काय कारण नाही आणि जर उणीव नसेल तर संविधान बदलण्याचं काय कारण आहे? बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिताना हे अतिशय घट्ट आणि बळकट संविधान निर्माण केलेलं आहे आणि हे संविधान कोणतीही शक्ती बदल करू शकत नाही, रद्द करू शकत नाही, अशा संविधानाची मांडणी आहे. थोडक्यामध्ये मी सांगेन याविषयी कशी मांडणी की नवीन पिढी येणार आहे आणि ही नवीन पिढीला बाबासाहेब काय म्हणतात की येणारी नवीन पिढी हे एक नवीन राष्ट्र असणार आहे आणि त्या काळची परिस्थिती, त्या काळची स्वप्न, त्या काळच्या आकांक्षा याच्यामध्ये बदल होणार आणि या बदलत्या पिढीचे, हे बदलत्या राष्ट्राचे, या नवीन राष्ट्राचे सर्व स्वप्न, कल्पना, त्यांच्या इच्छा, आकांक्षा, गरजा यांचा समावेश या घटनेमध्ये करता यावा म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दुरुस्तीचा अनुच्छेद त्याची तरतूद केली. पण या ठिकाणी दुर्दैवानं मला सांगावं वाटतं की या अनुच्छेदाचा वापर लोक या लोकशाहीची धिंड काढण्यासाठी, लोकशाहीचे कपडे उतरवण्यासाठी, या घटनेच्या मध्ये फेरफार करण्यासाठी आणि या देशाच्या बोकांडी हुकुमशाही आणण्यासाठी करतात. हे आपल्या देशाचं दुर्दैव आहे आणि याचा मला निषेध करावा लागतो. बाबासाहेब आंबेडकरांना अनुच्छेद 368 घटना दुरुस्तीचं त्याच्यामध्ये पण विचार केलेला आहे की नवीन पिढीचे नवीन विचार समाविष्ट करताना सुद्धा तुम्हाला जे पाहिजे ते त्या घटनेमध्ये घाला, परंतु हे करताना कुठल्याही पिढीला, कुठल्याही राष्ट्राला 12 ते 35 मध्ये जी मूलभूत स्वातंत्र्य आणि मूलभूत हक्क दिलेले आहे त्याची तरतूद केलेली आहे, त्याच्यामध्ये फेरफार करता येणार नाही, फेरबदल करता येणार नाही, ते रद्द करता येणार नाही, त्याच्या विरोधामध्ये साधा जीआर सुद्धा काढता येणार नाही, अशी स्पष्ट तरतूद केली. आता मला सांगा, घटनेमध्ये ही जर तरतूद असेल तर घटना रद्द कशी करणार, कसे बदल करता येईल घटनेमध्ये? पण ही आणीबाणीची लावण्याची जी तरतूद आहे ती देशातल्या अराजक झालेल्या स्थितीमध्ये देशाच्या स्थैर्याला, एकतेला धोका निर्माण झाला तरच लागू करता येते. पण इंदिरा गांधींनी आपली राजकीय खुर्ची वाचवण्यासाठी या आणीबाणीला जाहीर केलं आणि या देशाला आपल्या शक्तीचा, आपल्या हुकुमशाहीचा मगरमिठी मारली. या आणीबाणीनं त्यांनी या देशाच्या सर्वोच्च शक्तीला आपल्या ताब्यात घेतलं. तुमचे माझे मूलभूत हक्क स्वातंत्र्याच्या वदानली आणि एकाधिकारशाही प्रस्थापित केली. तुम्ही माझा बघा, नीतीचा खेळ बघा. ज्या पंडित नेहरूंनी या देशामध्ये लोकशाही निर्माण केली त्याच पंडित नेहरूंच्या पोटी या देशावर हुकुमशाही आणणारी इंदिरा गांधी जन्माला आली. आपली एकाधिकारशाही टिकवण्यासाठी फक्त आणीबाणी लावून इंदिरा गांधी थांबल्या नाहीत. त्यांनी या देशाच्या राज्यघटनेमध्ये खिलवाड केला, 42वी राज्यघटना दुरुस्ती केली आणि आपली एकाधिकारशाही, आपली हुकुमशाही अधिक घट्ट करण्याचा प्रयत्न केला. काही लोक म्हणतात की घटना दुरुस्तीनं कुठं काय हुकुमशाही येते काय? घटना दुरुस्तीनं हुकुमशाही येत नाही आणि असं इंदिरा गांधींनी केलं नाही. 42वी घटना दुरुस्ती काय थोडक्यात सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. या 42व्या घटना दुरुस्तीने इंदिरा गांधींनी कशी हुकुमशाही आणली ते तुम्हाला सांगतो. या 42व्या राज्यघटनेमध्ये काय होतं? या 42व्या राज्यघटनेमध्ये या इंदिरा गांधीनं राष्ट्रपतीची शक्ती कमी केली, सुप्रीम कोर्टाची, उच्च न्यायालयाची शक्ती कमी केली, मंत्र्यांची शक्ती कमी केली, खासदारांची शक्ती कमी केली, आमदारांची शक्ती कमी केली. जे ठराव संसदेमध्ये बहुमताने पास व्हावे लागतात ती तरतूद रद्द केली आणि कोणतेही ठराव साध्या बहुमताने पास करण्याची तरतूद करून ठेवली. सभागृहामध्ये कोरम शिवाय सभागृह चालू होत नाही, ठराव मानले जात नाही, कोरमची तरतूद रद्द केली. राज्यांचे अधिकार कमी केले, राज्यामध्ये कधी आणीबाणी लावण्याची तरतूद केली, राज्यामध्ये कुठल्याही कोपऱ्यामध्ये सैन्य पाठवण्याची तरतूद केली. तुमचे माझे मूलभूत हक्क त्याच्यावर गदानली, तुमच्या माझ्या खांद्यावर मूलभूत कर्तव्याचं जोखड ठेवलं आणि सगळ्यात मोठी गोष्ट केली की या सगळ्या गोष्टीमध्ये ज्यावेळेस आपण भरडलो जाणार आहे त्यावेळेस आपल्याला न्यायालयाचे दरवाजे थोपटता येणार नाही अशी पण तरतूद केली.
आली का नाही मग हुकुमशाही? मध्ये तुमची देशाची ताकद एकत्र होऊन एकजूट एकजूट झाली पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या माध्यमातून मी इशारा देऊ इच्छितो की दूध मांगोगे तो खीर देंगे, दूध मांगोगे तो खीर देंगे, अगर संविधान को हाथ लगाओगे तो चीर देंगे. जय भीम, जय संविधान.
काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, फल जाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, सांग भर गाताना डोळ्यात पाणी. तिने गरिबाची इथे फिरे वाणी,
गरिबाचे इथे फिरे अनवाणी.
किती बघताणी उचलाया रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.